नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत झणझणीत चमचमीत अशी पंढरपूर स्पेशल बाजार आमटी. इथं आपण ज्वारीची भाकरी घेतलेली आहे आणि ज्वारीच्या भाकरीसोबत आपण ही आमटी सर्व करतोय. गरमागरम बाजार आमटीचा स्वाद गरमागरम बा ज्वारीचे किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर इतका अप्रतिम लागतो मंडळी. तुम्ही अशा प्रकारे आमटी करून पहा आणि त्याच्या भाकरीबरोबर त्या आमटीचा स्वाद घेऊन पहा, खूप सुंदर आमटी होते ही. आता वरून आपण थोडंसं लिंबू पिळूया आणि लिंबू पिळून ह्याचा जे आहे आपण तो आस्वाद ह्या जेवणाचा आपण घेणार आहे. बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर झणझणीत पंढरपूर स्पेशल बाजार आमटी. चला तर वेळ न घालवता आपण ह्याची साहित्य आणि कृती पाहूया. इथे आपण एक छोटी अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मूग डाळ घेतली, अर्धी वाटी आपण मटकीची डाळ घेतलेली आहे आणि ही वाटी छोटी आहे, छोट्या वाटीमध्ये प्रमाण घेतलेलं आहे मी. दोन चमचे मसूर डाळ आणि दोन चमचे आपण उडीद डाळ घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपण जे मटकीची डाळ घेतली तिथं तुम्ही तूर डाळ घेतली तरी चालेल, पण मटकीच्या डाळीमध्ये ही जर आमटी केली मंडळी तर ह्याचा स्वाद अप्रतिम लागतो. आता ह्या सगळ्या डाळी आपण मिक्स करूया. इथं मी पाच ते सहा माणसांसाठी आमटी करते, त्याच्यामुळं डाळीचं प्रमाण थोडंसं मी जास्ती ठेवलेलं आहे. आता तुम्ही किती माणसांसाठी करताय त्याच्यावरती हे डाळी तुम्ही घेऊ शकता. सगळ्या डाळी आपण मिक्स करायच्यात अशा आणि स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि धुतलेली डाळ आपण एक अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. आता ह्या डाळी अर्धा तास भिजवल्याने कुकरला खूप छान पाच ते सहा शिट्टीमध्ये एकदम बारीक गाळ शिजते ही डाळ. आता कुकरला आपण शिजवणार आहे, पण ही डाळ जर वरती आपण पातेल्यामध्ये शिजवली तर ह्याची चव आणखीन वाढते. आता आपल्याला इथं झटपट करायचं आहे म्हणून मी कुकरला ही डाळ टाकते, पण वरती जर तुम्ही शिजवून घेतलीत तर खूप छान चवीची डाळ होते ही. आता कुकरला आपण एक चमचा हळद घालणार आहे, छोटा चमचा. आपला हा मसाल्याच्या डाळीत मसाल्याच्या डब्यातला चमचा आहे. एक चमचा हळद घालूया, अर्धा चमचा आपण हिंग घालूया आणि थोडंसं तेल घालूया. आणि थोडं तेल घालून आपण ह्या कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तेल घातल्याने आपली डाळ उतू जात नाही आणि शिजायलाही एकदम मऊ शिजते. अशा प्रकारे सहा शिट्ट्यामध्ये आपली डाळ छान शिजलेली आहे आणि आपण रवीने ती घोटून घेतोय. एकदम बारीक अशी घोटून घ्यायची डाळ, आपल्याला डाळीचे कण ठेवायचे नाहीयेत. हे पहा, एकदम बारीक मऊसूद अशी डाळ घोटून घेतली आपण. आता बाजार आमटीसाठी जो मसाला लागतो तो मसाला इथं आपण मी दाखवते तुम्हाला काय काय घेतलेला आहे. एक चमचा त तेल घेतलेला आहे आपण आणि एक चमचा तेलामध्ये आपण एक मीडियम साईजचा कांदा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आला की आपण त्याच्यामध्ये मीडियम साईजचा एक टोमॅटो घालतोय. टोमॅटो ऑप्शनल आहे मंडळी, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी थोडीशी चिंच घातली तरी चालेल. आणि हे पहा, छानपैकी हा टोमॅटो आणि कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे हा कांदा आणि टोमॅटो आपला झालेला आहे भाजून. आता आपण काढून घेऊया.
इथे लोखंडी तव्यामध्ये हे मसाले मी भाजून घेते मंडळी. आता आपण सुक्या खोबऱ्याचा किस घेतोय. सुक्या खोबऱ्याचा किसही आपल्याला छान खरपूस लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथं तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरी चालेल. छान चवीचं ओल्या खोबऱ्याने सुद्धा आमटीला खूप छान चव येते. हे खोबरंही आपल्याला लाल होईपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. एक चमचा तेलामध्ये आपण सगळे मसाले भाजून घेतोय. हे पहा, छान असं खरपूस खोबरं भाजून घ्यायचं आहे. ही जी आमटी आहे मंडळी, ही पंढरपूर साईडला करकंब आणि पंढरपूर फेमस आमटी, अगदी प्रसिद्ध आमटी आहे बाजार आमटी म्हणून. तुम्ही हॉटेलमध्ये जर जेवायला गेलात तर त्यांची स्पेशालिटी बाजार आमटी असते हॉटेलमध्ये. खूप छान अप्रतिम चवीची आमटी होते ही. खोबरं आपलं भाजून झालंय. आता इथं आपण काही गरम मसाले भाजून घेऊया. एक चमचा बडीशेप घेतली आपण, एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत. लवंग, दालचिनी, चक्रीफूल, दगडफूल आणि दोन तीन मिरी दाणे आपण घेतलेले आहेत. याच्यामध्ये अर्धा चमचा धणे घेतले तरी चालेल तुम्ही. तर हे पहा, इथं आता छान आपण हे भाजून घेतोय. खरपूस असे हे मसालेही आपल्याला भाजून घ्यायचेत. गरम मसाले, काही गरम मसाले आणि धणे, आपले बडीशेप आणि तीळ आपण घेतलेले आहेत. तीळ आणि बडीशेप छान भाजून झाले की आपण काढून घेऊया. हे पहा, सगळे मसाले आपल्याला छान असे भाजून घ्यायचेत ह्या आमटीसाठी. आणि झणझणीत चवीची ही आमटी खूप छान होते. थोडीशी तिखट असते पण छान लागते. हे पहा, आता आपण खोबरं, एक इंच आल्याचा तुकडा, जे आपण भाजून घेतलेलं खोबरं आहे ते खोबरं, एक इंच आल्याचा तुकडा, आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि एक दोन हिरव्या मिरच्या आपण वाटण करून घेणार आहे. आणि हे जे खोबरं आणि लसणाचं वाटण आहे मंडळी, हे लसूण खोबऱ्याचं वाटण एकदम बारीक वाटायचं नाही आपल्याला, जाडसर ठेवायचं आहे. खलबत्ता असेल दगडी खलबत्ता तर त्याच्यामध्ये थोडंसं आपण जिरंही घेतलं आणि दगडी खलबत्त्यामध्ये हे जे वाटण आहे हे जाडसर कुटून घ्यायचं किंवा मग मिक्सरला. दगडी खलबत्त्यामध्ये वाटण कुटलं तर खूप छान. तर हे पहा, इथं आपण जाडसर असं हे वाटण करून घेतलेलं आहे लसूण, खोबरं आणि हिरवी मिरचीचं. आता इथं आपण जे गरम मसाले भाजून घेतले होते ते गरम मसाले, कांदा आणि टोमॅटो आणि थोडंसं आपण कोथिंबीर घेणार आहे. आणि हे आपलं वाटण वेगळं करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, थोडंसं आपण कोथिंबीर घेऊया आणि हे वाटण करून घेऊया ह्याचं. हे वाटण मात्र आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, एकदम पेस्ट करून घ्यायची. आता पातेल्यामध्ये आपण तेल फोडणीला टाकूया. तेल गरम झालं की आपण मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरं फोडणीला टाकायचं आहे. ठेचलेला लसूण फोडणीला टाकूया. दोन तमालपत्री आपण टाकूया आणि खमंग असा लसूण, मोहरी आणि जिरं खमंग आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. हे पहा, झटपट होणारी ही आमटी आहे, वेळ लागत नाही आणि चवीलाही अप्रतिम चवीची आमटी होते. आता हे लसूण खोबऱ्याचं जे वाटण होतं आपलं, लसूण खोबरं आणि हिरवी मिरची, त्याचं वाटणही आपल्याला खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. छान असं लसूण खोबरं तळून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये आणि छान वास येईपर्यंत. इथं आपण एक चमचा आपला घरगुती मसाला घेतलेला आहे, एक चमचा आपण कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा आपण सांबर मसाला घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे हे मसालेही आपल्याला लसूण खोबऱ्यामध्ये छान परतून घ्यायचेत. आता हे एक कांदा आणि टोमॅटोचं वाटण आपण परतून घेऊया. सगळे मसाले एकत्र आपल्याला असे भाजून घ्यायचेत. मसाले भाजून झाले, जास्ती पण नाही परतायचे आपल्याला, कारण सुरुवातीला आपण मसाले छान भाजून घेतलेले आहेत, त्याच्यामुळं हा थोडा अगदी एक पाच मिनटं खरपूस वास येईपर्यंत परतायचा. आणि जे आपण डाळ घोटून घेतलेले आहे, छान अशी चरचरीत आपल्या डाळीला फोडणी बसायला पाहिजे. हे पहा, छान फोडणी आपल्या डाळीला बसलेली आहे आणि हे सगळे मसाले आणि डाळ आपल्याला एकत्र करायचे आहे. आता इथं पाच ते सहा माणसांसाठी मी ही आमटी करते मंडळी. तुम्हाला किती लोकांसाठी करायची त्याच्या अंदाजानुसार मसाले आणि डाळी तुम्ही घेऊ शकता. गरम आता मी इथं पाणी गरम केलेलं आहे आणि गरम पाणी आपण ह्या डाळीला फोडणीला टाकतोय. हे पहा, आणि गरम पाण्यामध्ये ही डाळ आपल्याला पंधरा ते वीस मिनिट छान उकळून द्यायची. दहा ते पंधरा मिनिट उकळली तरी खूप छान. पूर्ण मसाले आणि ही डाळ एकत्र होऊन त्या मसाल्याचा स्वाद आपल्या डाळीला लागायला पाहिजे. अशा प्रकारे ही बाजार आमटी केली जाते मंडळी. चवीनुसार आपण मीठ घालतोय. हे पहा, छानपैकी आपली ही बाजार आमटी. आता इथे डाळ कुठे सुद्धा तुम्हाला आमटीमध्ये दिसत नाहीये. ही आमटी पातळ असते कारण हिचा स्वाद भाकरी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी बरोबर घेतला जातो. आणि इथं पहा कशी आपली झणझणीत आमटी तयार आहे. एक पंधरा मिनिट आपण आमटी उकळून दिलेली आहे. अशा प्रकारे पंढरपूर स्पेशल बाजार आमटी तयार आहे मंडळी. करून पहा तुम्ही हिचा स्वाद भाकरीबरोबर, ज्वारीची भाकरी बाजरीच्या भाकरीबरोबर घेऊन पहा. अप्रतिम चवीची ही आमटी होते, सुंदर होते. थोडीशी पातळ आमटी ठेवायला लागते ही, कारण बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर भाकरी कुस्करून त्याच्यावरती ही आमटी घेऊन ह्याचा स्वाद घेतला जातो. हे पहा, अशा प्रकारे आमटी आपली तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया आपण नवीन व्हिडिओसह सह नवीन रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.